कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय वातावरण तापू लागलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून एक धक्कादायक राजकीय घडामोड समोर येत आहे. स्थानिक नेते बाळ माने यांनी थेट पालकमंत्री उदय सामंत यांना आव्हान दिले आहे. बाळ माने यांनी चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या थकीत डांबर घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित केला असून हा निवडणुकीतील एक ज्वलंत विषय बनलेला आहे. त्यांची मागणी आहे की या डांबर घोटाळ्याशी संबंधित सर्व व्हाउचर्स आगामी निवडणुकांपूर्वी जनतेसमोर जाहीर करावीत. हा केवळ आरोप नसून जनतेच्या पैशांच्या योग्य वापराशी आणि पारदर्शकतेशी संबंधित प्रश्न असल्याचे बाळ माने यांनी म्हटले आहे.
की चव्वेचाळीस कोटी रुपयाचं डांबरच वापरलं नाही आणि त्यामुळं रस्ते निकृष्ट दर्जाचे झालेत आणि त्याचा प्रचंड त्रास हा रत्नागिरीकरांना होतो. ही फार मोठी समस्या आहे. आणि त्यामुळं माझा सवाल असा आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र आपले उदय रवींद्र उदय स्वरूपा रवींद्र सामंत की जे तुमच्या पद्धतीनं पाच वेळेला निवडून आलेले आहेत, तर त्यांनी ह्या चव्वेचाळीस कोटीच्या डांबराची व्हाउचर या निवडणुकीपूर्वी रत्नागिरीला जनतेला दाखवावी. नाहीतर पाच वर्षापूर्वी एक माजी खासदार म्हणाले होते की डांबर चोर इथला आमदार आहे, तर त्यालाच पुष्टी मिळेल असं मला वाटतं की चव्वेचाळीस कोटी रुपयाचं डांबर गेलं कुठे?